नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच जानेवारीच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, जानकी देवळात गेलेली असते. ती देवी आईला म्हणते की नाना मला ज्या कुलूप आणि चावीचं उत्तर सांगत आहेत ते मला कळलेलं नाही आहे, तेव्हा आता मला त्या पुराव्याचं कोडं लवकरात लवकर सुटू दे. तेव्हा तिथे जोगतीण असते, ती जानकीला म्हणते की माऊलीने दिलं धन्यानं विकलं, तुझ्या कोड्याचं उत्तर आहे सोन्याचं कडं. तेव्हा आता देवी आईची मूर्ती उचलल्यानंतर खाली कुंकवामध्ये सोन्याचं कडं ठेवलेलं असतं त्या जोगतिणीने आणि ते पाहून आता जानकीला पुरावा मिळाला आहे. जानकीच्या लक्षात आले की ऋषिकेशच्या हातामध्ये जे सोन्याचं कडं आहे तेच त्या कुलूप आणि चावीचा पुरावा आहे.
धन्यानं विकलं आणि.
तर असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला रविवारच्या महा एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.